CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय news channel.
Indian public school Aroli येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी. इंडियन पब्लिक स्कूलची विद्यार्थिनी कुमारी मुस्कान प्रशांत मेश्राम हिने भीम गर्जना सादर केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची यंदा एकशे चौतीसावी जयंती आहे. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू येथे झाला. ते त्यांच्या पालकांचे चौदावे अपत्य होते. बाबासाहेबांचे वडील सुभेदार रामजी मालोजी सपकाळ होते. ते ब्रिटिश सैन्यात सुभेदार होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे प्रारंभिक शिक्षण मुंबईत झाले. शाळेच्या काळात त्यांना अनेक वाईट प्रसंगांना सामोरे जावे लागले, परंतु त्यांनी शिक्षण पूर्ण केले. ते भारतीय संविधानाचे मुख्य शिल्पकार आणि भारतीय समाजातील दलित आणि मागासवर्गीयांच्या हक्कांसाठी लढणारे एक महान व्यक्तिमत्व होते. त्यांच्या जयंतीनिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. अशातच इंडियन पब्लिक स्कूल अरोली येथे भीम जयंतीचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी शाळेतील विद्यार्थिनी कुमारी मुस्कान प्रशांत मेश्राम हिने भीम गर्जना सादर केली. लहान मुलांपासून ते वक्ते बाबासाहेबांच्या जीवनातील प्रसंग सांगत त्यांच्या जीवनातून आदर्श प्रेरणा घेतात. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी राहुल पानतावणे.